नमस्कार, मी Gangasingh Rajpurohit. सध्या खोपटा न्यू टाउनशिपला घेऊन खूप काही संभ्रम जे आहे ते लोकांमध्ये आहे आणि ही संकल्पना नेमकी कशी उदयास आली आणि याचा काय इम्पॅक्ट असणार आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत एस एम डेव्हलपर्सचे प्रमुख शहाजी पाटील. सर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार, मी शहाजी पाटील.
सर, तसं पाहिलं तर खोपटा न्यू टाउनशिप लोकांनी मे बी कदाचित कोणी कोणी ऐकलं नसेल, पण ही नेमकी टाउनशिप काय आहे आणि ही संकल्पना जी आहे ती कशी उदयास आली आणि काय वाटतं की याचा जो इम्पॅक्ट आहे तो येणाऱ्या काळात कसा असेल?
आपण समजून घेतलं पाहिजे की मुंबईच्या आजूबाजूचा जो रिजन आहे त्या रिजनच्या डेव्हलपमेंटसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं एम एम आर रिजन असं त्याचं नाव दिलेलं आहे आणि दर पंधरा वर्षानंतर ती एम एम आर रिजनमध्ये काय प्रकारची डेव्हलपमेंट येऊ शकते या पद्धतीने त्याचा एक विकास आराखडा बनवला जातो. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार अकरा या पिरियडचा विकास आराखडा बनवताना एम एम आर डी एनं जो एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सँक्शन केला विकास आराखडा, त्या विकास आराखड्यामध्ये पहिल्यांदा खोपटा न्यू टाऊन हा कन्सेप्ट उदयास आला आणि मुंबई नवी मुंबईची जी बाँड्री आहे त्या नवी मुंबईच्या बाँड्रीला लागून असलेले जे एन पी टीपासून हाकेच्या अंतरावरती असलेलं आणि उरण सिटीला लागून असलेलं असं एक एकोणतीस गावं जे आहेत ही इयरमार्क केलीत आणि ते त्यांना हे नवी मुंबईसारखंच डेव्हलपमेंटचं पोटेन्शियल आहे असं समजून त्याला नवीन खोपटा टाऊन या प्रकारचा कन्सेप्ट त्याच्यामध्ये पहिल्यांदा इंट्रोड्यूस केला.
सर, तसं पाहिलं तर खोपटा हे नवी शहर म्हणजे न्यू टाउनशिप जी आहे ही संकल्पना उदयास आली, पण खूप काही असं लूपहोल्स देखील यामागे आहेत. ही संकल्पना मागे का राहिली, तुम्हाला काय वाटतं, काय हे लूपहोल्स आहेत?
ही संकल्पना उदयास आल्यानंतर याला पुढे घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दोन हजार तीनमध्ये सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून अपॉइंट केलं. सिडको नवी मुंबई या शहरासाठी एन टी डी ए या कपॅसिटीमध्ये काम करत होती आणि भविष्यामध्ये लोक जागा पूर्ण देणार नाहीत हे याचा अंदाज घेऊन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं खोपटा न्यू टाऊनसाठी सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून दोन हजार तीनमध्ये अपॉइंट केलं. आता दोन हजार तीनमध्ये त्यांना अपॉइंट केल्यानंतर सिडकोनं त्यांचं जे काम आहे ते दोन हजार पाचमध्ये चालू केलं. दोन हजार पाचमध्ये त्यांनी त्या शहराचा डी पी बनवण्याचा संकल्प जाहीर केला आणि त्यांनी त्याच्यावरती काम चालू केलं असताना महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असं लक्षात काय आलं की अजून तीन गावं याला जोडली पाहिजेत आणि त्यांनी एकोणतीस गावामध्ये अजून तीन गावं ॲड करून टोटल बत्तीस गावांचा तो नवीन खोपटा न्यू प्लॅन असा डिक्लेअर केला. सिडको त्याच्यावरती काम करत असताना त्या प्रोसेसमध्ये दोन हजार सहामध्ये आपल्याला आयडिया असेल की देशभरामध्ये स्पेशल इकॉनॉमिक झोनचं एक वारं चालू होतं. त्याच दरम्यान महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं पण स्पेशल इकॉनॉमिकल झोन घ्यायचं ठरवलं आणि नवी मुंबईतला नवी मुंबई स्पेशल इकॉनॉमिकल झोन हा डिक्लेअर केला आणि त्याच्याचबरोबर एक महामुंबई स्पेशल इकॉनॉमिकल झोन म्हणून जाहीर केला. आता ह्या महामुंबई स्पे स्पेशल इकॉनॉमिकल झोनसाठी या खोपटा शहरामधल्या एकवीस गावं जी आहेत ही इयरमार्क केली आणि पेनमधली चोवीस गावं असं मिळून पंचेचाळीस गावांचा खोपटा हा महामुंबई एस ई झेड त्यांनी डिक्लेअर केला. आता यातली एकवीस गावं गेल्यामुळे सिडको जे बत्तीस गावांचं प्लॅन करत होती त्याच्यामध्ये त्यांना अडचण आली आणि सिडकोकडे जे अकरा गावं राहिली त्या अकरा गावापैकी पाच गावं ही विखुरलेली होती, त्यामुळे ती पाच गावं बाजूला ठेवून सहा गावांचा डी पी सिडकोनं बनवला. सिडकोनं हा डी पी सहा गावांचा दोन हजार आठमध्ये बनवून महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सँक्शनसाठी दिला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं तो दोन हजार बारामध्ये सँक्शन केला. आता म महामुंबई एस ई झेड हे त्या एरियातले एक जागा ॲक्विजिशन करत असताना तिथल्या शेतकऱ्यांनी अपोज केला आणि त्यांना जमिनी द्यायच्या नव्हत्या आणि रस्त्यावरचा लढा आणि कोर्टातला लढा असं दोन्ही हे झाल्यानंतर तो कोर्टामधून कॅन्सल झाला एस ई झेड आणि दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक नोटिफिकेशन काढलं आणि त्या एरियामध्ये लोकांच्या सातबाऱ्यावरचे जे शिक्के आहेत ते एस ई झेडचे काढून टाकले. आता ते दोन हजार अकराला कॅन्सल झाल्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने इमिजिएट सिडकोला त्याची डी पी बनवायला सांगणं अपेक्षित होतं, पण त्यांनी ते तसं केलं नाही आणि ते तसंच त्याच्यामुळे ते सिडको पाठीमागे राहिले. आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटला दोन हजार सतरामध्ये लक्षात आले की त्या एरियाचा आता एस ई झेड गेलेला आहे आणि दोन हजार तीनच्या नोटिफिकेशनप्रमाणे सिडको प्लॅनिंग अथॉरिटी आहे त्यांना आपण ते प्लॅन करायला सांगायला पाहिजे. दोन हजार सतरामध्ये सुरुवातीला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सिडकोला रिमाइंड रिमाइंडर दिलं की तुम्ही दोन हजार तीनच्या जी आरप्रमाणे प्लॅनिंग अथॉरिटी आहे आणि तुम्ही ते कंटिन्यू करा म्हणून. सिडकोनं त्याच्यावरती काम चालू केलं नव्हतं. परत एकदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दोन हजार एकवीसमध्ये त्यांना रिमाइंडर दिलं आणि त्याच्यानंतर सिडकोनं त्याच्यामध्ये त्याच्यावरती काम चालू केलं. साधारणतः एक ऑक्टोबर महिन्यामध्ये सिडकोनं डी पी ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये त्याच्यावरती डी पी बनवण्याचा मनोदय पब्लिकला कळवला आणि त्याच्यावरती त्यांनी काम चालू केलं. आता ते काम चालू केल्यानंतर चार डिसेंबर दोन हजार तेवीसला एम आर टी पी ॲक्टप्रमाणे त्यांनी ते डी पी सँक्शन करणं पब्लिश करणं अपेक्षित होतं, पण ते तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सिडकोनं अचानक घुमजाव केला आणि त्यांनी असं म्हटलं की आम्ही हा एरिया जो आहे तो एम एम आर डी एला जर प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून काम करायचं असेल तर आम्ही द्यायला तयार आहे. आता हे हा जो काही गोंधळ चालू आहे या सगळ्या गोंधळामुळं खोपटाचं जे डेव्हलपमेंट आहे हे मागं पडलेलं आहे.
सर, तुम्ही जसं सांगितलं की सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून अधिकार देण्यात आले होते खोपटा न्यू टाउनशिपसाठी, पण सर वीस वर्ष अखेर म्हणजे डेव्हलपमेंट आराखडा तयार करण्यासाठी लागले. तुम्हाला काय वाटतं, कोण जबाबदार यासाठी?
याच्यासाठी आता कोण, सिडको तर डेफिनेटली जबाबदार आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट जबाबदार आहे. आता मला सिडको जबाबदार आहे असं म्हणताना मला इथे हे नमूद करायचं आहे की सिडकोचा कारभार कसा चालतो ते आपल्याला समजून घेतलं पाहिजे. सिडकोमध्ये सिडको हे लिमिटेड कंपनी आहे आणि त्या लिमिटेड कंपनीवरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा कंट्रोल असावा आणि एक व्यापक नेतृत्व असावं, याच्यासाठी महारा त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये यू डीचे दोन सेक्रेटरी हे डायरेक्टर असतात, एम एम आर डी एचे एम डी हे डायरेक्टर असतात, नवी मुंबईचे कमिशनर त्याच्यामध्ये डायरेक्टर आहेत, त्याच्यानंतर जे एन पी टीचे डायरेक्टर आहेत आणि सिडकोमधले एम डी आणि तीन जे एम डी हे डायरेक्टर आहेत. याचा अर्थ सिडको जे काही काम करते ते सगळं काम हे एवढ्या सगळ्या एक्सपिरियन्स डायरेक्टरांच्या अंडर काम चाललेलं असतं. त्याच्यामुळे यू डीचे सेक्रेटरी हे सिडकोच्या प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असतात. आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचा शहर विकास विभाग हा यू डी मिनिस्ट्री हँडल करतं, तर त्यामुळे ते यू डी मिनिस्ट्रीकडून या एरियाबद्दल का लॅप्सेस राहिले ते कळत नाही. आणि आत्तासुद्धा यू डी मिनिस्टरनं सिडकोनी हे सगळं त्यांच्याच गायडन्सखाली बनवलेलं असताना ते चार नोव्हेंबरला पब्लिश होणं अपेक्षित होतं आणि ते पब्लिश झाल्यानंतर जर त्यांना असं वाटत असेल की सिडकोकडं नैनाचा जास्त प्रेशर आहे आणि ते सिडको हँडल करणं शक्य नाही म्हणून दुसऱ्या एका एम एम आर डी एला तिथं त्या ठिकाणी संधी द्यायची आहे, तर त्यांनी तो गेलेला सगळा जो केलेलं काम आहे सिडकोचं ते वाया न जाता ते त्यांनीच केलेलं आहे. म्हणजे अगदी एम एम आर डी एचे आजचे असलेले एम डी हे सिडकोचे गेले तीन वर्ष एम डी होते, त्यामुळे त्यांच्या गायडन्स खाली तो बनलेला आहे. यू डीचे जे आजचे सेक्रेटरी आहेत त्यांच्या अंडर तो बनलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळ्या लोकांची महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधल्या यू डी सी रिलेटेड असलेल्या सगळ्या की लोकांची इन्व्हॉल्वमेंट असताना तो थांबवून दुसऱ्या ऑर्गनायझेशनकडे देणं हे न न समजलेली गोष्ट आहे. त्याच्याही पुढे जाऊन हे जे काही प्लॅनिंग बनतं त्यासाठी डिसेंबर दोन हजार वीसमध्ये जे U D C P R हा जो काही unified D C R Maharashtra गव्हर्नमेंटनं publish केलेला आहे, त्याच्यामुळे कुठलीही एजन्सी आली तर त्याला त्या यू डी सी पी आरमध्ये जे गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सनंच त्याचं प्लॅनिंग करायचं आहे. त्याच्यामुळं हे आता सिडकोनं न थांबवता तो जो तयार केलेला डी पी आहे तो पब्लिश करायला पाहिजे. जर एम एम आर डी एला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट असेल तर एम एम आर डी एला पण सजेशन ऑब्जेक्शनमध्ये वाव द्यायला पाहिजे आणि ही प्रोसेस आता पुढे जायला पाहिजे.
सर, तुम्ही एस पी ए बद्दल बोलताय, नेमकं लोकांना खूप कन्फ्युजन आजही आहे की एस पी ए हे नेमकं काय आहे, एस पी ए आणि एन टी डी ए यातला फरक नेमका काय आहे, कसं याचं विवरण तुम्ही कराल?
फार इम्पॉर्टंट प्रश्न विचारला. एन टी डी ए आणि एस पी ए हे या एरियामधले जे काही डेव्हलपमेंट आहे त्याच्याबरोबर मी कम्पेअर करून सांगू इच्छितो. सिडको पंच्याण्णव गावांच्या डेव्हलपमेंटसाठी जे आहे ती एन टी डी ए या कपॅसिटीमध्ये आहे, म्हणजे न्यू टाऊन डेव्हलपमेंट या कपॅसिटीमध्ये. आणि सिडको खोपटाच्या डेव्हलपमेंटसाठी एस पी ए होती, स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी होती, नैना या एरियासाठी स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी. आता एन टी डी एमध्ये काय आहे तर एन टी डी एमध्ये सिडकोला त्या पंच्याण्णव गावामधली त्यांचं गावठाण सोडून बाकी सगळी घेण्याचे अधिकार आहेत. आता ते जे अधिकार आहेत ते फार विचित्र आहेत. मी विचित्र एवढ्यासाठी म्हणतो की सिडकोची स्थापना झाल्यापासून आज पन्नास वर्ष झाली, सिडकोच्या पंच्याण्णव गावापैकी काही गावांचे सिडकोनं अजून ॲक्विजिशन केलं नाही. म्हणजे सिडकोला एन टी डी एमध्ये एवढे अधिक अमर्याद अधिकार प्राप्त होतात की त्या म ऑर्गनायझेशननं जर ते लँड घेतली नाही तर त्याला काही सुनवाई नाही. म्हणजे आता पन्नास वर्षानंतर काही गावामधली जागा घेतली नाही तर त्या गावातल्या लोकांना तिथं काहीच डेव्हलपमेंट करता येत नाही. म्हणजे सिडको त्याच्यावरती एक रिझर्वेशन टाकून देते आणि तिथल्या लोकांच्या अगदी रोडला लागून असलेली जागा जरी डेव्हलप करायला त्यांनी सिडकोकडे जायचं म्हटलं तर सिडको त्याच्यासाठी त्यांना परमिशन देत नाही. परमिशन एका वर्षाची टेम्पररी देतं. एका वर्षाचं कुठलेही स्ट्रक्चर असू शकत नाही, एका वर्षाच्या लाईफचे कुठल्याही स्ट्रक्चरनं डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. म्हणजे एन टी डी एमध्ये सिडको लँड घेत नाही तोपर्यंत त्या जागेची किंमत शून्य असं गणित आहे. एस पी एमध्ये कसं आहे की लोक त्यांच्या जागेचे ओनर राहतात. येणारी प्लॅनिंग अथॉरिटी तिथं प्लॅन करेल, मग ते नैनासारखं काहीतरी एक स्पेशल स्पेसिफिक प्लॅन घेऊन येईल किंवा आता यू डी सी पी आरच्या गाईडलाईन्सप्रमाणे काहीतरी सिक्स्टी फोर्टीच्या पद्धतीनं त्याचं प्लॅन करेल. पण त्या केसमध्ये लँड ओनर जे आहेत त्याची ओनरशिप त्यांच्याकडेच राहते. तर त्याच्यामुळं एन टी डी ए हा प्रकार आता आउटडेटेड झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये एन टी डी ए या प्रकारामध्ये आता कोणी जमीन देणार नाही. मला उदाहरण सांगायचं झालं तर एन टी डी ए आणि एस पी ए किती भयानक आहे तर महा सिडकोनं दोन हजार तेरामध्ये नैनामध्ये स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून अपॉइंट झाल्यानंतर तिथं ओनरशिप लोकांच्याकडे राहणार होती, तर त्यांनी लोकांच्याबरोबर संवाद साधून लोकांच्याकडनं फीडबॅक घेऊन ते एका कन्क्लुजनला आले की त्यांना चाळीस टक्के जागा परत देणार टू पॉईंट फाय एफ एस आयची. म्हणजे त्यांची जी जागा आहे त्याच्या शंभर टक्के पोटेन्शियल त्यांना परत देणार, अशा प्रकारचं ते डील होतं आणि त्याच्या बदल्यात ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर करून देणार. त्याच्या हे असं एस पी एमध्ये होतं. आणि त्याच सिडकोला पंच्याण्णव गावामध्ये जिथे एन टी ए आहे, एन टी डी आहे, तिथं आता ती लोकं पागोटा, चांजे, जांभूळपाडा या एरियामध्ये आज आज त्यांच्या आज आजच्या पेपरलाही त्यांची नोटीस आहे की आम्हाला जागा ॲक्विजिशन करायची आहे आणि एन टी डी ए या कायद्याखाली आम्हाला ऑथरायझेशन आहे की आम्ही साडेबावीस टक्के तुम्हाला लँड देणार. आता हा साडेबावीस टक्के असं ॲक्च्युअल म्हणतात, पण ते त्याच्या सेवन्टी पर्सेंट देतात, म्हणजे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढीच जागा देणार. आणि ती जी जागा आहे ती जागा जर तुम्ही कोणाला विकली, कोणाला डेव्हलपमेंट करायला दिली तर त्याच्या नावानं ट्रान्सफर करताना एका गुंठ्याला दहा लाख रुपये ट्रान्सफर चार्जेस घेणार. म्हणजे ह्या एन टी डी एमध्ये एखाद्या माणसाची शंभर गुंठे जागा असेल तर त्याला पंधरा पॉईंट पंच्याहत्तर गुंठे जागा परत मिळणार आणि ती परत मिळाल्यानंतर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी सिडकोला त्यानं दीड कोटी द्यायचे. म्हणजे सिडकोला जागा पण द्यायची त्याची जवळजवळ एक चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी टक्के आणि वरती दीड कोटी द्यायचे. तेच एस पी एमध्ये असं आहे की सिडको तुमच्या शंभर गुंठे जागा घेतली, त्याच्याबद्दल बदल्या चाळीस गुंठे जागा परत देते, त्याचा F S I two point five देते आणि तिथे एकही रुपये तुम्हाला डेव्हलपमेंट चार्जेससाठी भरायचे नाही. तर हा मोठा फरक आहे. त्याच्यामुळे आजच्या डेटला एन टी डी ए या संज्ञेखाली कोणी जमीन देणार नाही, एस पी ए या संज्ञेखालीच आता याच्या पुढे डेव्हलपमेंट होऊ शकते.
सर, असं म्हटलं जातं की खोपटा न्यू टाउनशिप जे आहे त्याचा इम्पॅक्ट जो आहे भविष्यात विकासाच्या दृष्टिकोनातून मोठं असणार आहे, एक वेगळाच इम्पॅक्ट असणार आहे. तर या टाउनशिपच्या विकासाला गती देण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की आवश्यक कारणे ही नेमकी काय आहेत?
खोपटा हा जो एरिया आहे याचं पोटेन्शियल गव्हर्नमेंटनं एकोणीसशे नव्याण्णव साली ओळखलं होतं आणि त्याला जर ते प्रॉपरली पुढे घेऊन गेले असते तर आजच्या डेटला खोपटा हा फार पुढं असता. खोपटामध्ये भरपूर सगळ्या टाउनशिप डेव्हलप झाल्या असतात दहा वर्षापूर्वीच. पण मला असं खेदानं म्हणायला लागेल की हा एवढा चांगला एरिया होता आणि त्या एरियाकडं कोणाची तरी खराब नजर पडली आणि त्याची सुरुवात त्या महामुंबई एस सी झेडपासून झाली. तो महामुंबई एस सी झेडनं जबरदस्ती सिडको प्लॅनिंग अथॉरिटी केले म्हणून अपॉइंट केलेले असताना सुद्धा ती जागा घेतली. त्याच्यानंतर तो कॅन्सल झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं ते लगेच त्याचे डेव्हलपमेंट प्लॅन करायची इच्छा दाखवली नाही आणि आता तो डेव्हलपमेंट प्लॅन कंप्लीट झालेला असताना सुद्धा अजून यू डी डिपार्टमेंट आणि सिडको घुमजाव करते. आता मला याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे की हा जो एस सी झेड आहे अशाच प्रकारचा नवी मुंबईचा एस सी झेड आणि महामुंबई एस सी झेड चालू होता. महामुंबई एस सी झेड लोकांच्या आंदोलनामुळे कॅन्सल झाला आणि नवी मुंबईचा एस सी झेड हा सिडकोची जागा होती म्हणून कंटिन्यू झाला. मला इथं आवर्जून सांगायचं आहे की गेल्या पंधरा वर्षानंतर सिडकोनं मा नवी मुंबई एस सी झेडसाठी आजच्या डेटला सतराशे हेक्टर म्हणजे साधारणतः चार हजार तीनशे एकर जागा दिलेली आहे आणि गेल्या पंधरा ते सतरा वर्षामध्ये एक सिंगल वीट त्या नवी मुंबई एस सी झेडमध्ये रचली गेलेली नाही, फक्त कंपाऊंड केलेले. म्हणजे चार हजार तीनशे एकर ह्याची जर आज जी काही सिडको टेंडर विकते आणि त्याचे व्हॅल्युएशन अशा गोष्टी केल्या जातात तर चार हजार तीनशे एकर म्हणजे सिडकोची जवळजवळ दोन लाख पन्नास हजार कोटीची जी मालमत्ता आहे ती त्यांनी कोणाला तरी दिली आणि ती कंपाऊंड घालून आहे आणि त्याच्यामध्ये काहीच डेव्हलपमेंट झाली नाही. म्हणजे महामुंबई एस सी झेडच्या शेतकऱ्यांनी त्यावेळेला दिलेला लढा हा कितीही संयुक्तिक होता आणि किती बरोबर होता आणि त्यावेळच्या हायकोर्टानं किती चांगला धोरणात्मक डिसिजन दिला असं म्हणावं लागेल. कारण जर नवी मुंबईच्या एरियामधला ह्या चार हजार तीनशे एकर जागेवरती गेल्या सतरा वर्षामध्ये देशातली सगळ्यात मोठी कंपनी तिथं डेव्हलप करते, ती काही करू शकली नाही. तर या महामुंबईतल्या लोकांची जमीन घेऊन ती अशीच ठेवली गेली असती. तर त्याच्यामुळं या प्रकारे आता जागा लोकांची घ्यायची हे दिवस आता निघून गेलेत. मी उलट या माध्यमातून सिडकोला सुद्धा आवाहन करेल की तुम्ही आता अगदी नैनामध्ये त्या ग्रोथ सेंटरसाठी एवढी फाईट केली जाते की लोकांना असं वाटतं की आम्हा आमच्याकडून ती फुकट जागा घेतली जाते. तर सिडकोनं जर त्यांच्याकडची स्वतःकडची जी जागा आहे ही जागा साठ रुपये स्क्वेअर फुटानं ते महा नवी मुंबई एस ई झेडसाठी दिली आणि त्याच्यामधून त्यांना अडीच लाख कोटी मिळू शकतात. ते अडीच लाख कोटी स्वतःचे त्यांनी दोनशे वीस कोटीला दिले आणि त्याच्यानंतर ते परत शेतकऱ्यांची जमीन आम्हाला ती फुकट मिळायला पाहिजे ह्याच्यासाठी फाईट करतात. तर हे न समजलेलं गोड आहे कोड आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घ्यायला पाहिजे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं हे समजून घेऊन शेतकऱ्यांच्या वरचा हे जे फुकट जमीन काढून घ्यायचा हा जो थॉट आहे हा डोक्यातनं काढून टाकायला पाहिजे.
म्हणजे यामध्ये जी सामील जी सव्वीस गावं आहेत त्यांचा जो धोरणात्मक जो कुठेतरी सरकारचा जो धोरण आहे ते त्यात कुठेतरी सातत्य नव्हती तुम्हाला असं वाटतं?
अगदी अगदी या सव्वीस गावांच्या बाबतीत सिडकोच्या धोरणामध्ये सातत्य नाही. आता हे सिडको हा जो पोर्शन आहे हा फार चांगल्या ठिकाणी लोकेट होतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एका क्रीकच्या पलीकडच्या साईडला जे एन पी टी आहे की जे आजच्या डेटला देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे. क्रीकच्या दुसऱ्या बाजूला जे द्रोणागिरी आहे, द्रोणागिरीमध्ये साधारणतः सातशे साठ हेक्टर जागेवरती नवी मुंबईचे एस ई झेड येणार असं म्हणतात. त्याच्यानंतर दोनशे पन्नास हेक्टर जागेवरती जे एन पी टीचं स्वतःचे एस ई झेड आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला उलव्याला चारशे एकोणचाळीस हेक्टरचे एस ई झेड आहे. उलव्याला नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट येतो आणि हा जो M T H L bridge येतो, हा M T H L bridge जो आहे हा M T H L bridge चिरलेला उतरल्यानंतर तिथून अवघ्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती खोपटा हे टाउनशिप आहे. म्हणजे खोपटा हे टाउनशिप जे आहे हे आजच्या डेटला नवी मुंबईच्या नेरूळपेक्षा चांगलं लोकेशन आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं डेव्हलप झालेलं नेरूळबरोबर ह्याचं कसं कम्पॅरिझन होतं, तर मी असं समजतो की नवी मुंबईची जी डेव्हलपमेंट आहे ह्या मुंबईच्या डेव्हलपमेंटला साऊथ मुंबई हा सेंटर समजला जातो. त्या साऊथ मुंबईपासून कोण किती अंतरावरती आहे आणि त्याला तिथं पोचायला किती वेळ लागते या गोष्टीमुळे त्या जागेचं पोटेन्शियल ठरवलं जातं, त्याचा रेट ठरवला जातो. आता हा एम टी एच एलचा ब्रिज झाल्यानंतर एम टी एच एलच्या ब्रिजनं सगळे येणं पसंत करतील, तर ते एम टी एच एलच्या ब्रिजमध्ये उलव्याला उतरल्यानंतर नेरूळमध्ये यायला पण एक पाच सहा किलोमीटर अंतर आहे आणि त्याच एम टी एच एलच्या ब्रिजमधून खोपटामध्ये पोचायला पण तेवढ्याच पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे उलट नेरूळमध्ये येण्यासाठी ते क्लोअर लिफ्टनं उतरून त्यांना तीस चाळीस स्पीडनं गाडी आणायला लागेल, तेच त्यांना खोपटाला जाताना त्याच शंभरच्या स्पीडनं ते तिथंपर्यंत पोचू शकतात. त्याच्यामुळं खोपटाचं जे पोटेन्शियल आहे हे भविष्यामध्ये फार चांगलं आहे.
सर, खोपटा न्यू टाउनशिप आणि त्याचबरोबर नैना यांची तुलना तुम्ही कशी कराल?
नैनामध्ये नैनामध्ये मी मगाशी म्हटलं की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सिडकोन हा चाळीस साठचा फॉर्म्युला घेतला. पण हा चाळीस साठचा फॉर्म्युला बनवताना सिडकोनं सुरुवातीला असं केलं की गावठाणापासून दोनशे मीटरच्या ज्या हद्दीमधल्या ज्या डेव्हलपमेंट होत्या त्या त्याने एक्सक्लूड केलेल्या होत्या. असं आहे की आजही आपल्याकडं देशामध्ये इंग्रजांच्या वेळेला जे गावठाण इयरमार्क केलेलं त्यालाच आपल्या ड्रॉइंगवरती गावठाण आहे. आता एवढ्या वर्षाच्या डेव्हलपमेंटनंतर त्या गावठाणाच्या बाहेर लोकांनी जो काही नॅचरल विस्तार केलेला आहे त्या विस्ताराला कॉग्निजन्स त्याचा कॉग्निजन्स घेणं गरजेचं होतं, म्हणजे त्याचा विचार करणं गरजेचं होतं. तो सुरु सुरुवातीला सिडकोनं विचार केलेला होता आणि ते दोनशे मीटरच्या आतली जागा त्यांनी सोडलेली होती. पुढे जाऊन सिडकोनं असं केलं की त्या दोनशे मीटरच्या आतली जागा पण नैनामध्ये घेतली. त्याच्यामुळे असं झालं की पूर्वी फक्त दोनशे मीटरच्या आतमधली जागा डेव्हलपमेंट होत होती, त्यामुळे लोकांनी वीस लाख रुपये गुंठा वगैरे अशी जागा जी घेतलेली होती ती जागा बाकीच्या दोन तीन लाख जागेच्या बरोबर इक्विव्हॅलंट झाली. दुसरं असं झालं की त्या दोनशे मीटरमध्ये जी गावातल्या लोकांनी घरं बांधलेली होती ती घरं एका कायद्याप्रमाणे इलिगल झाली, कारण त्यांनी ती घरं बांधताना कोणाकडनं परमिशन घेतली नव्हती, ते ग्रामपंचायत करून घेतलेली आणि त्या कायद्यातल्या प्रोव्हिजनप्रमाणे ती त्यांची घरं इलिगल आहेत, अनऑथराईज अशा प्रकारे हे झालं. तर त्याच्यामुळं लोकं बिथरलीत आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रोसेसनंतर असं झालं की नैनानं हे सुरुवातीला चाळीस साठचा फॉर्म्युला केल्यानंतर त्याच्यानंतर एम एम आर डी आलं, त्याच्यानंतर पनवेल महानगरपालिका आणि पनवेल काही गावं पनवेल महानगरपालिकेत गेली. काही गावं पनवेल महानगरपालिकेत गेल्यानंतर असं लक्षात आलं की जी गावं पनवेल महानगरपालिकेत गेली त्यांच्याकडे शंभर टक्के लँडचा स्टेक आहे आणि त्यांना त्यांच्या जा याच्यातून जाणारे रस्ते वगैरेचं रिझर्वेशन सोडलं तर बाकी सगळी जागा त्यांच्याकडे राहते. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे साठ सत्तर टक्के जागा राहणार आणि नैनामध्ये चाळीस टक्केच जागा राहणार, हे लोकांना अस्वस्थ करायला लागलं. त्याच्यामुळं आता नैनामध्ये गोंधळ चालू आहे. आता खोपटामध्ये अशी सिच्युएशन आहे की खोपटाच्या डेव्हलपमेंटला सुरुवात व्हायच्या अगोदर U D C P R आला. त्या एरियाला U D C P R applicable झाल्यामुळे यू डी सी पी आरमध्ये एखाद्या शहराचा डी पी बनवतानाच्या गाईडलाईन्स फार चांगल्या प्रकारे मांडणी केलेल्या आहे. U D C P R असं म्हणतं की अगदी तुम्हाला ॲग्रिकल्चर लँडवरती जरी डेव्हलपमेंट करायची असेल तरी त्या ॲग्रिकल्चर लँडमध्ये साठ टक्के प्लॉट हा लँड ओनरला मिळायला पाहिजे, दहा टक्के ओपन स्पेस असायला पाहिजे, पंधरा टक्के तुममध्ये तुम्हाला रोड प्लॅन करायचे आहेत आणि प्लॅनिंग अथॉरिटीसाठी तुम्हाला पंधरा टक्के जागा द्यायची आहे की ज्याच्यामध्ये ते ॲम्युनिटीज बनवतील, अफोर्डेबल घरं बनवतील आणि सोशल फॅसिलिटी करतील. म्हणजे त्या फॉर्म्युलाप्रमाणे ते खोपटामधली डेव्हलपमेंट होईल किंवा अजूनही महाराष्ट्रातल्या कुठल्याही नवीन सिटीची जी डेव्हलपमेंट आहे ही त्या यू डी सी पी आरच्या गाईडलाईन होणार आहे. आणि त्या यू डी सी पी आरच्या गाईडलाईन ज्या आहेत ह्या आजच्या नैनाच्या गाईडलाईन्सपेक्षा फार सरस आहेत. तर त्याच्यामुळे नैना आणि खोपटामधला हा डिफरन्स आहे.
सर, तुम्ही डिफरन्स तर सांगितलं, पण खोपटा टाउनशिपसाठी sir M M I D एला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून नियुक्त करणं जर केलं तर त्याचा फायदा तुम्हाला काय वाटतो, नक्की होईल का त्याचा फायदा?
आता असं आहे की नैनासाठी सिडको प्लॅनिंग अथॉरिटी होती, खोपटासाठी सुद्धा सिडको प्लॅनिंग अथॉरिटी होती. आता जसं नवी मुंबई एअरपोर्ट इन्फ्लुएन्शियल एरिया म्हणून नैनाचं नामकरण झालं, तसं एक नवीन कन्सेप्ट आता गव्हर्नमेंट घेऊन आलं की M T H L influential area असं. जरूर बरोबर आहे की M T H L influential area असं आपण त्याला जरी नाव नाही दिलं तरीसुद्धा जो खोपटा एरिया आहे तो M T H L influential एरियाच आहे. खोपटाच्या पुढचा जो पेंटचा मधला जो नैनाचा एरिया आहे तो एम टी एच एलचे येणारं ट्रॅफिक जे आहे ते विरार अलिबागचा कॉरिडॉर पुढंपर्यंत घेऊन जाणार आहे त्या स्पीडनं, त्याच्यामुळे तो एरियासुद्धा सुद्धा M T H L influential एरियाच आहे. म्हणजे कालसुद्धा तो area M T H L influential एरियाच होता आणि आज त्याचं नाव दिल्यामुळे तो इन्फ्लुएन्शियल एरिया झाला असं काय नाही. आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटला अचानक ते एम एम आर डी एला का द्यावं वाटलं हा एक संशोधनाचा विषय आहे. पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की M T H M M R D A जे आहे हे एम एम आर डी एकडं आजच्या डेटला त्यांच्याकडं सिटी एक्सपि डेव्हलपमेंटचा काही एक्सपिरियन्स नाही. जसं शहर नवी मुंबईकडं एका मोठ्या शहराचा डेव्हलपमेंटचा एक्सपिरियन्स आहे तसा एम एम आर डी एकडे तो एक्सपिरियन्स नाही, तरीसुद्धा M M R D A जे आहे हे इन्सिस्ट करते. माझ्या असं ऐकण्यामध्ये आलं आहे की एम एम आर डी एला असं वाटतं की आम्ही सिडकोपेक्षा पॉवरफुल आहे आणि त्याच्यामुळं आम्ही ते इफेक्टिव्हली करू शकतो. आता आजच्या जगामध्ये जर आपण बघितलं तर ज्यांच्याकडं पॉलिटिकल बॅकिंग आहे आणि पैसे आहेत अशी दोन माणसं कुठलेही काम करू शकतात. तर त्यातलं एम एम आर डी एच्या म्हणण्याप्रमाणे एम एम आर डी ज एम एम आर डी एचे लीडर पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे सी एम आहेत आणि सिडकोचे लीडर पण आहेत, पण कदाचित मुंबईमध्ये त्यांचं ऑफिस असल्यामुळे त्यांना आपण सी एमचे जास्त जवळ असं वाटत असेल, ते खरंही असेल, म्हणजे मला त्याला काही चॅलेंज करायचा माझा उद्देश नाही, पण एक्सपिरियन्स नसताना ते हे ही गोष्ट कशी घेऊन पुढे जाणार हा एक विषय आहे. आणि जर महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना जर सपोर्ट करणार असेल आणि सिडकोवरचं प्रेशर कमी करून सिडको काही एरिया डेव्हलप करेल, एम एम आर डी काही एरिया डेव्हलप करत असेल, असा जर थॉट असेल तर आम्ही त्यांचं welcome करायला तयार आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की एम एम आर डी एनं इकडे येताना स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणूनच यावं. एम एम आर डी एनं एन टी डी ए म्हणून येतो, आम्ही जास्त पॉवरफुल आहे म्हणून आम्ही जबरदस्तीने तिथली जागा काढून घेऊ शकतो आणि एन टी डी ए म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आम्हाला अपॉइंट करावं असं जर एम एम आर डी एचं म्हणणं असेल तर त्याला इथल्या शेतकऱ्यांचा कडाडून विनो विरोध आहे.
मला एम एम आर डी एला आठवण करून द्यायची आहे की ते हेच शेतकरी आहेत की ज्यांनी महामुंबई एस ई झेडसाठी जागा देण्यासाठी गव्हर्नमेंटनं कंपल्शन केलेलं होतं. त्यावेळी त्यांनी रस्त्यावर उतरून लढाई दिलेली होती आणि त्यांनी त्यांची जागा वाचवलेली होती. त्यांनी कायदेशीर लढाई देऊन ती जागा वाचवलेली आहे. त्याच्यामुळं परत ती जागा फुकट काढून घेण्याचं काही औचित्य नाही. मला कालच्या परवा दिवशीच्या अधिवेशनामधला एक मुद्दा इथं आवर्जून उप उपस्थित करायचा आहे. परवा दिवशी आपले डेप्युटी सी एम आणि फायनान्स मिनिस्टर यांनी असेंब्लीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं की महाराष्ट्रामधले जे एम आय डी सी आहे त्या एम आय डी सीमधली बारा कोटी स्क्वेअर मीटरची जागा ही खाली आहे. त्यापैकी ठाणा जो बेल्ट आहे त्या ठाण्याच्या एम आय डी सीमधली साठ पॉईंट त्रेपन्न लाख स्क्वेअर मीटर म्हणजे एक साधारणतः पंधराशे एकर जागा जी आहे ही अन इंडस्ट्रीसाठी वापरली जात नाही किंवा तिथली इंडस्ट्री बंद आहे. म्हणजे गव्हर्नमेंटकडं असलेली एवढ्या मोठ्या प्रमाणातली जागा ही वापरली जात नाही. दुसरं मी नवी मुंबईतलं उदाहरण सांगितलं की चार हजार तीनशे एकर जागा की जी नवी मुंबई एस ई झेडला दिलेली आहे ती गेल्या पंधरा सतरा वर्षापासून पडून आहे, त्याच्यामध्ये एक वीटही ठेवली नाही. तर अशा वेळेला परत शेतकऱ्यांची जागा आपल्याला फुकट मिळायला पाहिजे या प्रकारचा थॉट बरोबर नाही. मला असं गव्हर्नमेंटला आवर्जून सांगायचं आहे की आपण देशाची इकॉनॉमिकल प्रगती करत असताना त्या प्रोसेसमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा योग्य मोबदला मिळाला, तिथं जे काही छोटे मोठे बिझनेस करणारे आहेत ते इकॉनॉमिकली सक्षम बनले आणि त्यांच्याकडे जर पैसा आला तर त्यांच्याकडे आलेला पैसा ते या इकॉनॉमीमध्येच खर्च करणार आहेत. या इकॉनॉमीमध्ये जॉब क्रिएशनला खर्च होईल, या इकॉनॉमीमध्येच कन्झम्पशनला खर्च होईल आणि तो या इकॉनॉमीला बळ देण्यासाठीच कामाला येईल. अशी काही गरज नाही की सगळे पैसे गव्हर्नमेंटकडे एकवटले पाहिजेत आणि त्याच्यानंतरच देशाच्या इकॉनॉमीचा नाही तर समाजाचा विकास करता येतो. म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाला जर स्ट्रॉंग बनवलं आणि त्याला त्याला जर त्याच्या ह्याच्याप्रमाणे न्याय दिला तर ते देशाच्या इकॉनॉमीसाठी आणि आपण जी लोकशाही म्हणतो ती खऱ्या अर्थानं आपण स्ट्रॉंग करतोय असा त्याचा अर्थ होईल.
खूप खूप धन्यवाद सर. सरांनी ज्याप्रमाणे खोपटा न्यू टाउनशिपला घेऊन दिलेली माहिती ही जर तुम्हाला नक्की आवडली असेल आणि पटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत आम्हाला द्या निरोप. धन्यवाद.